न्याय दिला नाही तर मी त्यांचं जीणं मुश्किल करेल. कसं षडयंत्र रचलंय ते आता लक्षात येत आहे, पण आपण आपल्या पद्धतीनं न्याय घेऊ, अशा शब्दात 13 जानेवारीला आत्मदहनाचा इशारा दिलेल्या संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची मनोज जरांगे पाटील यांनी समजूत काढली. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्येप्रकरणी मास्टर माइंड समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडवर हत्येचा कट रचल्याच्या आरोपातून मोक्का लावण्यात आलाय. मोक्का लावल्यानंतर हत्येच्या अनुषंगाने तपास करण्यासाठी एसआयटीनं आता कराडचा ताबा घेतलाय. पण या सगळ्या प्रकरणामध्ये देशमुखांच्या हत्येप्रकरणी राज्यात ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात आले. यामध्ये मराठा समाजाचेही मोर्चे निघाले. अशातच जातीयवादातून आणि राजकीय स्वार्थातून कराडवर आरोप करण्यात येत आहेत आणि गुन्हा दाखल करण्यात आलाय असं कराडच्या समर्थकांकडून बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणाला गेल्या काही दिवसांपासून मराठा विरुद्ध ओबीसी असं वळण मिळाल्याचं दिसून येतंय आणि यामुळेच बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा तिसरा अंक सुरू झालाय असं बोललं जातंय. पण खरंच आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटलाय का आणि या संघर्षाच्या तिसऱ्या अंकाला बीडमधून सुरुवात झाली असेल तर त्यामागची कारणं काय आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. लोकसभेमध्ये महायुतीला मराठा समाजाची 46% तर ओबीसी समाजाची 50% मतं मिळालेली. त्यामुळे लोकसभेला महायुतीपासून हे दोन्ही समाज दुरावल्याचं दिसलं होतं. पण विधानसभेला मात्र 54% मराठा समाजाची आणि 60% ओबीसी समाजाची मतं मिळाली. हे सांगण्यामागचं कारण इतकंच की जर ओबीसी आणि मराठा समाजामध्ये दरी निर्माण झालेली परिस्थिती असती तर ती या मतदानातून पाहायला मिळाली असती. पण विधानसभेत तसं न दिसल्यानं आता मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष शांत झालाय असं बोललं जाऊ लागलं. पण आता मात्र परिस्थिती काही वेगळीच पाहायला मिळते. खरं तर मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा पहिला अंक जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीमध्ये पाहायला मिळाला, पण त्याची जास्त धग ही बीड जिल्ह्यात पाहायला मिळाली. कारण बीडमध्ये मराठा आणि ओबीसी असं राजकारण परंपरागत चालत आलंय असं बोललं जातं. त्यातूनही जरांगे पाटील मूळचे बीडचे असल्यानं त्यांना या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळाली. त्यांच्या समर्थनार्थ अनेक ठिकाणी मोर्चे निघाले. बीडमध्ये जरांगेंच्या मोर्चांना जेवढी गर्दी होत होती तेवढी इतर कोणत्याही जिल्ह्यातल्या मोर्चांना होत नव्हती असंही बोललं जात होतं. पण पुढे जरांगेंनी ओबीसी मधून आरक्षणाची मागणी केली, तिथून ओबीसी समाज जरांगेंवर नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. जरांगे पाटील आपलं आरक्षण काढून घेण्याच्या तयारीत आहेत असा समज ओबीसी समाजाचा झाला. यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वादाची पहिली ठिणगी पडली ती राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांना विरोध केला तेव्हा मराठा विरुद्ध ओबीसी वादाचे पडसाद हे लोकसभा निवडणुकीत उमटल्याचं दिसून आलं.
मराठवाडा हे जरांगे पाटलांचं प्रभाव क्षेत्र मानलं जातं. याच भागात महायुतीला चांगला फटका बसला. मराठवाड्यात महायुतीला फक्त संभाजीनगरची एक जागा जिंकता आली. पण या निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या पंकजा मुंडेंचा झालेला पराभव हा चर्चेचा विषय ठरला. कारण बीडमध्ये मराठा समाजाच्या एकजुटीमुळे पंकजा मुंडेंना पराभवाला सामोरं जावं लागलं असं बोललं गेलं. या सगळ्यातून मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा सुरू झालेला पहिला अंक हा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे लोकसभेत दिसून आला. त्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या उपोषणामुळे या संघर्षाचा दुसरा अंक पाहायला मिळाला. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी जालना जिल्ह्यातच वडीगोद्रीमध्ये उपोषण केलं. जर ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी समाज मागे पडेल, त्यामुळे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका अशी मागणी हाकेंनी केली. हाकेंच्या या उपोषणाला ओबीसी समाजाकडून मोठा पाठिंबा मिळाला. पण या संघर्षाचा पुन्हा एकदा केंद्रबिंदू ठरला तो म्हणजे बीड जिल्हा. कारण ओबीसी नेत्या असलेल्या पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानं ओबीसी समाजात नाराजी पसरली होती आणि याचे परिणाम विधानसभेत पाहायला मिळाले. ते कसं तर मराठवाड्यात महायुतीनं 46 पैकी 41 जागा जिंकल्या. यातून पुन्हा विधानसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचा दुसरा अंक पाहायला मिळाला आणि यामुळेच छगन भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांनी असा दावा केला की ओबीसी समाजाच्या एकत्रीकरणामुळेच विधानसभेत महायुतीचा विजय झालाय. आता बोलूयात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाच्या तिसऱ्या अंकाबद्दल. पण आता सुरू झालेल्या मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाची सुरुवात पहिल्या दोन अंकांपेक्षा वेगळी आहे. कारण आधी हा संघर्ष आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेला, पण आता तसं नाहीये. आता बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हा संघर्ष पेटलाय. 9 डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आलेल्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा मास्टरमाइंड असल्याचं बोललं जातंय. पण धनंजय मुंडेंकडून कराडला वाचवण्याचे प्रयत्न होत असल्याचे आरोपही केले जात आहेत. अशातच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोघं ओबीसी समाजाचे असल्यानं या प्रकरणाला जातीय रंग आणि वळण मिळालंय. पण अशा परिस्थितीत संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ राज्यात ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे निघाले. हे आक्रोश मोर्चे मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात काढण्यात आले. त्यामुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा तिसरा अंक सुरू झालाय असं म्हणावं लागेल. आजपर्यंत बीडमध्ये ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या मुंडे घराण्याचं वर्चस्व होतं असं बोललं जायचं. मात्र या प्रकारामुळे राज्यात पुन्हा एकदा भाजप आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे हे दोन मराठे नेते चर्चेत आलेत. यामुळेच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात बीडमध्ये मराठा समाज एकत्र आल्याचं बोललं जातंय.
पण आता या सगळ्या प्रकरणात SIT कडून वाल्मिक कराडचा ताबा घेतल्यानंतर वाल्मिक कराडवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर हा संघर्ष आणखी चिघळू शकतो असं सांगितलं जातंय. यासोबतच ही परिस्थिती अशीच राहिली तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचे आणखी तीव्र पडसाद उमटतील असंही बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडला कठोर कारवाई झाली तर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष थांबेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.